आषाढी एकादशी जवळ आलेली आहे. आज मी घेऊन आलेली आहे साबुदाणा वड्याची रेसिपी. हे वडे वरतून कुरकुरे आणि मधून टम्म फुगलेले आहेत, खायला खूप टेस्टी आहेत, चटपटीत आहेत आणि बनवायची पद्धत अगदी सोपी दाखवलेली आहे. आणि तुम्ही फर्स्ट टाइम जरी बनवत असाल ना तरीही तुम्ही इझिली हे वडे बनवून तयार करताल, इतकी सोपी पद्धत दाखवलेली आहे आणि रेसिपी बिघडणार नाही याची पूर्ण काळजी घेतलेली आहे. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला मग रेसिपी पाहून घेऊयात. तर तुम्ही इथं पाहू शकता, मी इथं sabudana भिजून घेतलेला आहे. तर हा sabudana कमीत कमी मी पाच किंवा सहा घंटे भिजवलेला असन. जितका सॉफ्ट आणि मऊ sabudana भिजून होतो ना तितकेच भारी इथं वडे बनवून तयार होतात. तर इथं मी पूर्ण सहा घंटे sabudana भिजत घातलेला होता. तर sabudana भिजवायची पद्धत, तर sabudana ज्यावेळेस बी तुम्ही भिजवायला घ्याल ना त्यावेळेस अगोदर मस्त दोन पाण्याने धुवून घ्यायचा, म्हणजे sabudana छान असा भिजतो आणि चिकचिक म्हणजे एकमेकांना शाबू कधीच चिपकत नाही. जेव्हा तुम्हाला सुट्टी सुट्टी खिचडी देखील बनवायची असेल ना त्यावेळेस तुम्ही शाबू डायरेक्ट भिजवायचा नाही, दोन पाण्याने धुवून भिजू घातला ना तर शाबू एक एक वेगळा वेगळा साबुदाण्याचा शाबू होतो. तर तुम्ही पाहू शकता माझा sabudana भिजलेला कसा झालेला आहे, एकदम एक एक दाणा वेगळा वेगळा झालेला आहे, पण शाबू एकदम सॉफ्ट आणि मऊ भिजलेला आहे. तर आता ना ज्या जेव्हा बी तुम्हाला वडे बनवायचे असते त्यावेळेस sabudana चांगलाच भिजलेला हवा असतो, नाहीतर जे साबुदाण्याचं साबुदाणा वड्याचं आपण बॅटर बनवतो ना ते एकजीव होत नाही. तर आता इथं मी अडीचशे ग्रॅम sabudana भिजून घेतलेला आहे आणि त्याच्यासाठी अडीचशे ग्रॅम बटाटे मी उकडून घेतलेले आहेत. जेवढा शाबू घेतलेला आहे मी तेवढेच इथं बटाटे घेतलेले आहेत. तर आता हे शिजलेले बटाटे आपल्याला ना साली काढून खिसून घ्यायचे आहेत. तर तुमच्याकडे जी खिसणी असेल त्यांनी तुम्ही इथं ते बटाटे खिसून घेऊ शकतात. तर आता मी सर्व जेवढे शिजवलेले बटाटे आहेत तेवढे खिसून घेत आहे. तर इथं मी सर्व बटाटे खिसून घेतलेले आहेत आणि शाबूमध्ये घालून घेतलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता एकदम बारीक असा हा इथं बटाटा खिसलेला आहे. हे बटाटाही तुम्हाला एकदम बारीक खिसून आणि एकजीव होईल असाच बटाटा तुम्हाला शिजून घ्यायचा आहे. त्यांनी काय होईल, जो आपला वड्याचा बेस तयार करत आहोत ना आपण तो मस्त तयार होतो. म्हणजे जे आता आपण ह्यात sabudana घातलेला आहे, शेंगदाण्याचा कुट्टा घातलेला आहे, हिरवी मिरची, हे सर्व जिन्नस एकत्र करायला बटाटा खूप हेल्प करतो. त्यासाठी बटाटे इथं मस्त सॉफ्ट असे शिजून घ्यायचे आहेत.
तर आता इथं मी दहा पंधरा हिरव्या मिरच्या मिक्सरमध्ये फिरून घातलेल्या आहेत आणि दोनशे ग्रॅम शेंगदाणे मी इथं मिक्सरमध्ये भाजून फिरून घातलेले आहेत. आणि शेंगदाण्याचा कूट एकदम बारीकही करायचा नाही आणि एकदम मोठाही ठेवायचा नाही, मिडियम असा कूट इथं करून टाकायचा आहे. आणि आता इथं मी थोडीशी कोथिंबीर देखील कट केलेली घातली आहे, अर्धा लिंबू पिळून घेतलेला आहे. तर आता तुम्ही उपवासाला कोथिंबीर खाता नाही खात त्याच्या हिशोबाने घाला. तुमच्याकडे जर बऱ्याच जागेवर काय होतं, उपवासाला जिरे कोथिंबीर खाल्ली जात नाही, तर आमच्याकडे बऱ्याचदा जिरे कोथिंबीर उपवासाच्या पदार्थामध्ये वापरली जाते, तर मी त्याच्या हिशोबाने घातलेला आहे. आणि लिंबाचा रस जेव्हा बी तुम्ही पिळता त्यावेळेस लक्षात ठेवा की लिंबाच्या बियामध्ये नाही गेल्या पाहिजे, नाहीतर जो साबुदाण्याचा वडा तयार होतो ना तो थोडा कडवट लागतो. तर आता मी इथं स्वादानुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि तुम्हाला हवं असेल तर थोडीशी यात पिठी साखर देखील वापरू शकता. तर आता ह्या सर्व ज्या जिन्नस आहेत ना त्या सर्व एकजीव करून घ्यायच्या आहेत हाताने. आणि आता आपण ना नॉर्मली जसं चपात्याचं पीठ मळतो ना त्या पद्धतीने हे पीठ हे साबुदाण्याच्या वड्याचा बेस आपल्याला मळून घ्यायचा आहे, म्हणजे बॅटर मळून घ्यायचं आहे. हलकं हलकं बिलकुल करायचं नाही, हलकं हलकं हाताने मिक्स नाही करायचं, चांगल्या प्रकारे आपल्याला मळून घ्यायचं आहे, जेणेकरून जे आपण वडे बनवू ते वडे तेलात बिलकुल विरघळले नाही पाहिजे. जितकं एकजीव बॅटर होईल तितक्या पद्धतीने वडे चांगले बनतात आणि मस्त फुगतात. तर तो जसं नॉर्मली आपण चपात्याला पीठ मळतो त्याच पद्धतीने आपल्याला इथे हे पूर्ण बॅटर मिक्स करून मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता इथं माझं बॅटर मळून झालेलं आहे. या पद्धतीने मी इथं गोळा करून घेतलेला आहे. तर तर तुम्ही पाहू शकता इथं माझा गोळा तयार झालेला आहे. तर आता तुम्ही बॅटर म्हणता तर कसं तयार झालेलं आहे, नॉर्मली आपण जे पुऱ्याला पीठ मळतो का त्या पद्धतीने इथं हे बॅटर झालेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता इथं मी आता वडे बनवत आहे. खूप इझिली इथं वडे एकजीव होत आहेत आणि मस्त वडे तयार होत आहेत. जर तुमचं बाय चान्स हे बॅटर इतकं मिक्स नाही झालं आणि हलकं कोरडंच राहिलं तर काय करायचं आहे, तर सर्व बॅटर ना एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यात हलकं दोन वेळेस किंवा तीन वेळेस मिक्सरचं भांडं फिरवायचं आणि ते बॅटर काढायचं. म्हणजे हे सर्व जे बॅटर आहे ना ते पूर्ण एकजीव होतं आणि वडे देखील तेलामध्ये तळताना विरघळत नाहीत. जर तुमचं खूप जास्त सुकं सुकं बॅटर झालं तर तर नॉर्मली जसं मी बनवलं आहे तसं जर तुमचं बॅटर झालं तर बाकी दुसरे उद्योग करायची गरज नाही. बऱ्याच बार जे नवीन वडे करणारे असते त्यांच्याकडून हे वड्याचे बॅटर बिघडायची खूप संभावना असते, त्यावेळेस तुम्ही ही ट्रिक वापरू शकता. तर आता तुम्ही लहान मोठे जसे तुम्हाला हवेत त्या पद्धतीने इथं वडे बनवून घ्या. आता इथं मी मिडियम वडे बनवून घेत आहे आणि सर्व बॅटरचे मी इथं वडे बनवून घेत आहे. आणि जे वडे मी बनवलेले आहेत का ते वडे पाच माणसं आरामशीर खाऊ शकता एवढे वडे इथं तयार होते, जे मी मेजरमेंट सांगितले त्या मेजरमेंटनी. तर इथं मी सर्व वडे तयार करून घेतलेले आहेत. याच पद्धतीने आणि दुसरं देखील ताट भरलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त असे आपले वडे तयार झालेले आहेत. आता जोपर्यंत मी वडे बनवत होते तोपर्यंत मी कढाईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तर जेव्हा बी आपल्याला वडे तळायला तेल गरम करायचं असतं त्यावेळेस तुम्हाला गॅसला लो टू मिडियम ठेवायचं आहे आणि लो टू मिडियमवरच तेल गरम करून घ्यायचं आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण तेलात वडे तळायला टाकतो त्यावेळेस वडे टाकताच करपत नाहीत. एकदम फुल गॅसवर तेल गरम केलं तर वडे पटकन तेलात वरी लाल होऊन येतात आणि मध्ये कच्चेच राहतात. त्याच्यासाठी जेव्हा बी वडे तळायचे वडे तळायला तेल गरम करताना त्यावेळेस तेल लो टू मिडियम गॅसवरच गरम करायचं आहे. तर आता गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि मध्यम गॅसवर मस्त लालसर रंगावर आपल्याला खरपूस वडे तळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी आपली इथं वड्याची पहिली बॅच तळून तयार झालेली आहे. वड्याला कलर देखील मस्त आलेला आहे आणि तुम्ही म्हणता तर वडे खूप मस्त असे फुगलेले आहेत. आणि आता मी जी पद्धत जी ट्रिक ट्रिप सांगितली आहेत त्याच्या हिशोबाने तुम्ही वडे बनवले तर तुमचे देखील वडे परफेक्ट बनतात. ना वडा तेलात फुटणार आहे ना विरघळणार आहे, खायला देखील तितकाच मस्त लागणार आहे. वरून एकदम मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत होतो आणि मध्ये टम फुगलेला असतो आणि खायला तर याची टेस्ट विचारूच नका, मार्केटच्या वड्यापेक्षाही छान इथं ही वड्याची टेस्ट येते. आता बाकीचे देखील उरलेले वडे मी याच पद्धतीने तळून घेत आहे. मस्त असे माझे इथं सर्व वडे तळून झालेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता आणि दिसायलाही एकदम भन्नाट दिसत आहेत आणि खायला देखील तितकेच मस्त आणि टेस्टी आहेत. तुम्हाला माझ्या वड्याची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला नक्की विसरू नका आणि एक वेळेस या पद्धतीने हे साबुदाण्याचे वडे नक्की ट्राय करा आणि तुम्ही ह्या मिरचीसोबत खाऊ शकता किंवा नारळाची उपवासाची हिरवी चटणी बनवू शकता किंवा पांढरी चटणी बनवू शकता किंवा दही साखरेसोबत तर एकच नंबर वडे लागतात. तुम्हाला कसे हवे तसे एन्जॉय करा आणि पुन्हा भेटूया अशाच काहीतरी नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.